या सांगता कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थाने मी प्रथमतः आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की सांगितलेल्या वेळेप्रमाणे आम्ही इथं 4 वाजता पोहोचायचं होतं, परंतु आम्ही 7 वाजता पोहोचलो. प्रथमतः सगळ्या महिला भगिनी बंधूंचा मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण प्रथमतःच कार्यक्रमाचं स्वरूप कोतुळपासून सुरुवात सकाळी 7:30 वाजल्यापासून उद्घाटनांना सुरुवात केली. आज कोतुळ असेल, हिलेदेव, कौटवाडी, पाडाळणे, साम्रद हा सगळा रिंग रोड करून वाकी मार्गे खिरवेवरून इथे यायला थोडासा उशीर झाला, म्हणून आपल्याला खूप वेळ थांबावं लागलं. प्रथमतः आपली सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. आज या कार्यक्रमासाठी आपल्या आढळेच्या उद्घाटनासाठी ज्यांनी खास करून आपली वेळ दिली ती आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब, त्यांच्या समवेत आलेले आमचे आढळेचे नेते रावसाहेबजी वाकचौरे साहेब, सुनीलजी दातीर साहेब, आमचे दत्ताजी नवले, यादवजी देशमुख साहेब, गणेशजी कानवडे, सर्वच बांधकामचे डेप्युटी इंजिनियर वाकचौरे साहेब, प्रभारी BDO Chaure साहेब, शेळके साहेब, सर्व पदाधिकारी, सर्वच जण आपण आपला अमूल्य वेळ देऊन आपण इथं उपस्थित झाला. त्यांचा भाग आहेच आहे. आपण सगळेजण या गटाच्या जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य सुषमाताई दराडे व सर्वच जण आपण इथं उपस्थित झाला. खऱ्या अर्थाने आपण ही सर्व कामं करत असताना मला वाटतंय आज एक 12-13 वर्षापासून साहेब मी ह्या विभागामध्ये काम करत आहे आणि मला खरा आनंद आज होतोय की मी माझ्या स्वप्नामध्ये जी रस्ते महत्त्वाचे होते, म्हैसोळण ते देवठाण आणि चिचखांड ते शरणखेल ह्या दोन रस्त्यांसाठी आपण वेळ खूप झाला तरी पण आपण जो भरघोस निधी दिला, म्हैसोळण घाटासाठी 37 कोटी रुपये दिले आणि चिचखांड ते शरणखेल घाटासाठी 21 कोटी रुपये दिले. सर्व गटामध्ये टोटल ह्या सर्व समशेरपूर गटामध्ये जवळजवळ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ह्या गटामध्ये 170 कोटीपेक्षा जास्त निधी ह्या गटामध्ये दिला आणि पूर्ण akole तालुक्यामध्ये आज जे उद्घाटन झाली ती 220 कोटी रुपयाची निधी हा एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून आज आपल्या akole तालुक्याला ही सर्व विकास कामांसाठी आपण फक्त रस्त्यांसाठी आपण हा एवढा मोठा निधी दिला. सभामंडप असेल, जलसंधारणाचा विषय असेल, अशी अनेक कामं ह्या ह्या तालुक्यामध्ये खासदार साहेबांच्या माध्यमातून ही उभी झाली. खऱ्या अर्थाने हे कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता ह्या मूलभूत सुविधा आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे हा एकच मानस घेऊन आम्ही अहोरात्र काम करत आहे. मला खात्री आहे अजून एक 6 महिन्यानंतर आपल्याला ज्या खडतर प्रवासाला सामोरं जावं लागत होतं तो खडतर प्रवास आपला टळणार आहे आणि आपल्या आढाळेमधल्या ते बहुतांशी ह्या रस्त्यांच्या ज्या वाहिनी ह्या पूर्ण होतील. प्रत्यक्षात साहेब, मी एक शब्द दिला होता या सगळ्या जनतेला की उद्घाटन आम्ही जेव्हा करू, ज्या दिवशी रस्त्याचं ॲक्च्युअल काम सुरू होईल त्यानंतर आम्ही उद्घाटनाला येऊ. 2 दिवसापूर्वीच ह्या सगळ्या रस्त्यांची उद्घाटनं कामं सुरू झाली आणि प्रत्यक्ष आज आपण कामाला सुरुवात केली, म्हणून आज आपण उद्घाटनाला आलो. मला ह्या विभागाच्या वतीनं आपलं मनस्वी अभिनंदन, आम्ही आपला विशेष सत्कार आम्ही केला. खऱ्या अर्थाने आम्हाला खऱ्या अर्थाने न्याय भेटला. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही ह्या रस्त्यांची मागणी आपण पूर्ण करू शकलो. मी आपल्याबरोबर आलेल्या सर्वच मान्यवरांचा पुन्हा एकदा अभिनंदन आभार मानतो आणि खासदार साहेबांच्या आपल्या या आढळा विभागाच्या वतीनं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.